नमस्कार, तुम्ही पाहताय हवामान अलर्ट हा यूट्यूब चॅनल आणि मी केदार आपलं स्वागत करतो. आज 1 मे दुपारचे 2 वाजत आहेत. आज आपण 1 मेचा आणि 2 मेचा हवामान अंदाज आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तसेच यावर्षी राज्यात मान्सून कसा राहील व भारतात मान्सून कसा राहील हे पण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. सर्वप्रथम सिस्टीम जर पाहायच्या गेल्या तर एक WD Himachal Pradesh आणि जम्मू काश्मीरच्या पूर्व भागात आहे. हा असाच आता पूर्व भागात जाणार आहे. तसेच नवीन WD या भागात सक्रिय झालेला आहे. हा 3 तारखेच्या आसपास हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागात येईल. त्याच्यामुळे 3, 4 आणि 5 एप्रिल परत एकदा हिमवृष्टीचा अंदाज हिमाचल प्रदेश आणि जम्मू काश्मीरच्या भागातून राहील. तसेच आता आज आहे 1 मे, 3 मे आणि 4 मेच्या दरम्यान एक मध्य प्रदेशपासून असाच परत एकदा केरळपर्यंत एक कमी दाबाचा पट्टा सक्रिय होईल आणि कर्नाटकच्या आसपास एक चक्राकार हवेची स्थिती सक्रिय होईल 3 मे रोजी. त्याच्यामुळे परत एकदा 6 मे आणि 7 मे पासून परत एकदा विदर्भ, मराठवाड्यातील काही जिल्हे, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे परत एकदा पावसाचा अंदाज आहे 6 आणि 7 मे पासून. त्यानंतर आजचा आणि उद्याचा जर हवामान अंदाज पाहायचा गेला 1 आणि 2 मेचा, तर आज आणि उद्या राज्यात कोणत्याच जिल्ह्यातून पावसाची शक्यताही नाही आहे. उत्तर भारतातून येणाऱ्या कोरड्या आणि उष्ण वाऱ्याचा प्रवाह वाढलेला आहे. त्याच्यामुळे राज्यात तापमान मागील काही दिवसापासून 40 अंश सेल्सिअसच्या दरम्यान व त्याच्यावरती सुद्धा गेलेला आहे. 44 अंश सेल्सिअसच्या दरम्यान सुद्धा काही जिल्ह्यातील तापमान हे गेलेलं आहे आणि पुढील काही दिवसात अशीच उष्णता राहील, असंच तापमान राहील. त्यानंतर थोडंफार मागाशी सांगितल्याप्रमाणे 6 आणि 7 मे पासून परत एकदा विदर्भात नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर, यवतमाळ, अमरावती तसेच विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे, मराठवाडा हे नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, हिंगोली, वाशिम, अकोला हे जे सर्व जिल्हे आहेत या सर्व जिल्ह्यातून परत एकदा मेघगर्जनेसह पावसाचा अंदाज 6 आणि 7 मेच्या आसपास सुरू होण्याचा अंदाज राहील. त्यावेळी तशा आपण अपडेट तुम्हाला नक्कीच देऊ. त्यानंतर या वर्षीचा म्हणजेच 2023चा मान्सून कसा राहील, तर ज्या काही संस्था आहेत बाहेर देशातल्या आणि आपल्या भारतातल्या सुद्धा, SASCOF ही जी संस्था आहे, तसेच एन्सो संस्था, स्कायमेट, ॲक्युवेदर आणि भारतीय हवामान संस्था ज्या आहेत त्या सर्व, ह्या ज्या सर्व संस्था आहेत या सर्व संस्थांनी यावर्षी भारतात मान्सून चांगला राहण्याचा अंदाज दिलेला आहे. जवळपास 106% ते 109%च्या दरम्यान भारतातील मान्सून हा यावर्षी राहण्याचा अंदाज दिलेला आहे. तसेच महाराष्ट्रात सुद्धा 100%च्या वर पाऊस पडण्याचा अंदाज यावर्षी ह्या ज्या संस्था आहेत आणि व्यतिरिक्त अजून संस्था असतील त्या संस्थांनीसुद्धा भारत आणि महाराष्ट्रासाठी या वर्षीचा मान्सून चांगला राहण्याचा अंदाज दिलेला आहे. परंतु थोडंफार जून महिन्यात थोडंफार पावसाचं प्रमाण कमी राहील. त्याच्यानंतर जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर या 3 ते 4 महिन्यात मान्सून हा 106%च्या दरम्यान राहण्याचा अंदाज ज्या ह्या संस्था आहेत यांनी दिलेला आहे. आणि मागच्या वर्षी म्हणजेच 2023मध्ये सर्व भारतातच दुष्काळ पडलेला होता, कारण की अल्निनोचं वर्ष होतं. ह्या वर्षी अल्निनो निष्क्रिय होताना दिसून येईल. जून महिन्यात थोडाफार अल्निनोचा इफेक्ट राहील, पण जून नंतर लालिना सक्रिय होईल, IOD सक्रिय होईल आणि यामुळे भारतात यावर्षी चांगल्या मान्सूनचा अंदाज आहे, चांगल्या पावसाचा अंदाज 2024मध्ये आहे. तर बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. आता परत पुढे पाऊस कधी आहे तर 6 आणि मागाशी सांगितल्याप्रमाणे 6 आणि 7 मेच्या आसपास परत एकदा पावसाचा अंदाज विदर्भ, विदर्भातील पश्चिमेकडील जिल्हे आणि मराठवाड्यातील काही जिल्हे या भागातून राहील. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये एवढंच. धन्यवाद मित्रांनो. हा व्हिडिओ तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की पाठवा. धन्यवाद.